शिखर शिंगणापूर शंभू महादेव यात्रेनिमित्त राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेना नेते माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्यातील मौजे पिंपरी येथील उमर देवस्थान आणि शिखर शिंगणापूर घाट या ठिकाणी तालुका उपप्रमुख हनुमंत करचे यांच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या मोफत पानपोईचं उद्घाटन तालुका प्रमुख सतिश सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. दरम्यान प्रमुख पाहुणे म्हणून तालुका उपप्रमुख हनुमंत करचे, सरपंच दादासाहेब करचे, सरपंच अविनाश करचे, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे आदी जण उपस्थित होते. याप्रसंगी हनुमंत शिंदे, भाजप सरचिटणीस हनुमंत करचे, तात्यासाहेब करचे, सागर करचे, रवींद्र झेंडे, शंकर करचे, संजय करचे, कृष्णा करचे, विशाल करचे यांच्यासह शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.